पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरभी हॉस्पिटल येथे सर्व रोगनिदान महाशिबिर आयोजित करण्यात आले या शिबिराचे उद्घाटन महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक वाल्मिक कुलकर्णी होते ते व्यासपीठावर पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन वसंत लोढा चेअरमन अनिरुद्ध देवचक्के दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे महासचिव बाळासाहेब भुजबळ वैद्यकीय संचालक डॉक्टर वैभव अजमेरे माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदी उपस्थित होते नगर शहरातील रुग्णांची गरज लक्षात घेऊन प्रत्येक गरजू रुग्णापर्यंत पोहोचून त्यांना दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या माध्यमातून सवलतीच्या दरात अत्याधुनिक वैद्यकीय उपचार सुविधा उपलब्ध करून देण्याचा सुरभी हॉस्पिटलचा उपक्रम अतिशय स्तुत्य असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेची उद्दिष्टांची पूर्तता करणार आहे असे गौरवोद्गार यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले या शिबिरात नगर शहर सावेडी उपनगर भिंगार केळगाव सिद्धार्थनगर पटवर्धन चौक आदी परिसरातून सातशे पन्नास रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला तर पंडित दीनदयाळ नागरी पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ प्रतिष्ठानच्या सभासदांसाठी पंडित दीनदयाळ हेल्थ कार्डचा शुभारंभ यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला कार्डधारक सर्व सभासदांना सुरवी हॉस्पिटल येथे सवलतीच्या दरात उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत अनेक दुर्दैवी मृत्यू झाले ते काही आपण थांबू शकत था। नव्हतो त्यानिमित्ताने गोष्ट घडली की औषध उपचारामध्ये किंवा हेल्थकेअरमध्ये पायाभूत सुविधांमध्ये फार मोठी गुंतवणूक वाढली आणि ती गुंतवणूक आता आपल्या सगळ्या पेशंटला रुग्णांना त्याची आता मदत होणार आहे मला या निमित्तानं पुन्हा एकदा पंडित दिनदा प्रतिष्ठानचं वसंतरावांचं अभिनंदन करायचं हेल्थ कार्ड सुरू केले गेले ते समाधान सभासदान करत आहे ना

विचारावर आधारित ते काम करता येते कारण त्याचं एक वेगळं त्यांना वेगळं कर्मचे अभिनंदन त्यांनी केलं पाहिजे म्हणून माझ्या सर्व शिबिराच्या निमित्तानं त्यांनी घेतलेला पुढाकार शिरची हॉस्पिटल आणून घेतलेला पुढाकार निश्चितपणे या शिबिराच्या माध्यमातून नगरकारांची गरीब रुग्णांची सेवा निश्चितपणे होत राहील वाल्मिकिहून जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे संघाच्या बरोबरीनं या सेवा क्षेत्रात त्या वैद्यकीय क्षेत्रात काम करताना सुरमीने काम करावं डॉक्टर विक्रम फाउंडेशन काम करावं निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मला वाटतं अर्थ गुण आहे आपण त्या कामा लगेच सुरुवात करू अशी मी आपल्याला खाती देतो पुन्हा एकदा आनंदाना आणि त्याच्या सर्व सुरमीच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो आमचं जय हिंद ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल वर प्रेस करा